श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया 2024 या राशींसाठी भाग्यशाली योग निर्माण होत आहे. अक्षय तृतीयेला यावेळी फार सौभाग्यशाली योग बनत आहे. या राशींना ऐश्वर्य प्राप्ती होणार आहे. तर चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. अक्षय तृतीयेला यावेळी फार सौभाग्यशाली योग बनत आहे. या योगांमुळे यंदाची अक्षय तृतीया म्हणजे दुग्ध शर्करा योग असेच म्हणावे लागेल. या दिवशी रोहिणी नक्षत्राचा प्रभाव राहणार आहे. तर चंद्र त्याची उच्च राशी वृषभमधून गुरुसोबत गजकेसरी योग बनवत आहे. त्याचबरोबर यंदाची अक्षय तृतीया शुक्रवारी असल्याने अतिशय शुभ संयोग बनवत आहे. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणजेच या दिवशी माता लक्ष्मी प्रसन्न मुद्रेत असेल. वृषभ आणि कर्क राशींसह या चार राशींना अक्षय तृतीया फार शुभ सिद्ध होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने या राशींना धन, वैभव आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल. अक्षय तृतीया यंदा 10 मे रोजी आहे. यंदा एकाच वेळी बरेच शुभ योग बनत आहेत. गजकेसरी योगाबरोबरच ग्रहांचा राजा सूर्य यासोबत मेष राशीत आहे. अशावेळी अक्षय तृतीयेला शुक्रादित्य योग बनत आहे. तसेच शनी त्याच्या मूल त्रिकोण राशीत शशराज योग बनवत आहे. तसेच मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे मीन राशीत धनयोग बनत आहे. या दिवशी रवी योगही आहे. या सर्व शुभ योगांनी सजलेली अक्षय तृतीया वृषभ आणि कर्कसह या दोन राशींसाठी प्रगती घेऊन येत आहे आणि या चार राशींचे भाग्य उजळणार आहे. पहिली रास आहे वृषभ रास. या राशीला मोठ्या प्रमाणावर धनप्राप्तीचे योग बनत आहेत. अक्षय तृतीयेवर बनत असलेले योग वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात फार चांगले दिवस घेऊन येत आहेत. तुम्हाला व्यापार आणि करिअरमध्ये नव्या संधी मिळतील. तुम्हाला कुठून तरी मोठ्या प्रमाणावर धनप्राप्ती होईल आणि तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील आणि तुम्ही गुंतवणुकीचा विचार करू शकता. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला यावेळी चांगला परतावा मिळेल. व्यवसायात असलेल्यांचा व्यापार फार चांगला चालेल. दुसरी रास आहे मिथुन रास. कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळेल. मिथुन राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचा शुभ दिवस जीवनात प्रगती घेऊन येत आहे. शुभयोगांच्या प्रभावामुळे भौतिक सुखसुविधा प्राप्त होतील आणि तुमच्या जीवनात धनवृद्धी होईल. कुटुंबियांच्या गरजा आरामात पूर्ण कराल. बऱ्याच दिवसापासून लटकलेल्या एखाद्या कायदेशीर विषयात तुमचा विजय होईल आणि तुम्हाला मोठी भरपाईही मिळेल. कष्टामुळे यश तुमच्या पायाशी असेल.
स्पर्धा परीक्षात मनासारखे यश मिळेल आणि नशीब तुमची साथ देईल. तिसरी रास आहे कर्क रास. आकस्मिक प्रगती होईल. कर्क राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेच्या शुभयोगामुळे उत्पन्नात मोठा लाभ होईल आणि करिअर, व्यापारात तुम्हाला आकस्मिक प्रगती होईल. जे लोक नवीन काम करण्याचा विचार करत आहेत ते या काळात याची सुरुवात करू शकतात. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त तुमच्यासाठी फार शुभ ठरणार आहे आणि भविष्यात तुम्हाला फार चांगले रिटर्न्सही मिळतील. घरी नव्या सदस्यांचे आगमन होईल. चौथी रास आहे तूळ रास. एकापेक्षा अधिक मार्गातून उत्पन्नाची संधी भेटेल. तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचा पर्व तुमच्या जीवनात समृद्धी आणि समाधान वाढवणारा मानला जात आहे. तुम्हाला एकापेक्षा जास्त मार्गातून उत्पन्न मिळेल आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत तुम्हाला पदोन्नतीचे योग आहेत. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. तसेच नवविवाहितांना संतान प्राप्तीचे योग आहेत. जीवनात सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि कुटुंबियांसाठी तुम्ही ट्रिपवर जाल. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.